रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जे तुम्ही शहरात विकत घेऊन खातात ना शेट, ते आमच्या डायरेक्ट शेतात पिकतं. बघा कसं आहे वातावरण. अजून नाही मित्रांनो, बरंचसं वातावरण आपल्या शेताचं नंबर एक आहे. तुम्ही हे बघू शकता, आपल्याकडे लाल प्रकारचं कांडी गवत आहे. आता ही बऱ्याच ठिकाणी कमी बघायला भेटतंय. असं लाल प्रकारचं कांडी गवत सुद्धा आपल्याकडे आहे. नवे नवे ते प्रत्येक वस्तू आपल्या शेतामध्ये अवेलेबल होती. त्यामुळं उगं नवं माय शेतकरी म्हणतात. मित्रांनो, समोर तुम्हाला जे दिसतंय ते पपईचं झाड आहे. कसं आहे म्हणजे शेतकऱ्याला कुठलीच गोष्ट ही विकत आणून खायची गरज नाही. कसं आहे वातावरण, आपल्या शेताचं वातावरण म्हणजे नंबर एकच. त्यामुळे आपल्या ब्लॉगला फुल सपोर्ट करा मित्रांनो, कारण आपल्याला थोड्या दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. आणि आतापर्यंत आपल्या समाधान आहेर ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला subscribe केलं नसेल तर लवकरात लवकर subscribe करून घ्या, कारण आपण अपलोड केलेला व्हिडिओ हा सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचत असतो.